नमस्कार, MpscTarget या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करायचा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया टॉपिक नंबर 12, उपराष्ट्रपती. तर प्रश्न 1, खालीलपैकी कोणत्या भारताच्या उपराष्ट्रपतींची बिनविरोधी निवड करण्यात आली? हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स एप्रिल 2023ला विचारला होता. तर कोणत्या उपराष्ट्रपतीची बिनविरोधी निवड करण्यात आली? तर एक आहे डॉक्टर एस राधाकृष्णन, बी एम हिदायतुल्ला आणि सी डॉक्टर एस डी शर्मा. या तीनही उपराष्ट्रपतींची बिनविरोधी निवड झालेली होती, म्हणून पर्याय नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, योग्य कथन ओळखा. हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स ऑक्टोबर 2022ला विचारला होता. तर यातील योग्य उत्तर आहे अ, ज्या कालावधीत उपराष्ट्रपती राष्ट्रपती पदासाठी कार्य करीत असेल त्या काळात राष्ट्रपतीचे सर्व अधिकार व विशेष अधिकार प्राप्त होतील, हे योग्य आहे. आणि ब, उपराष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती म्हणून कार्य करीत असेल किंवा कार्यभार पाहत असेल तेव्हा ते राष्ट्रपतीप्रमाणे समान वेतन, भत्ते व विशेषाधिकार मिळवण्यास पात्र राहतील, हे सुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, अ आणि ब दोन्ही. प्रश्न 3, खालीलपैकी कोणते बरोबर जुळलेले नाही? हा प्रश्न एसओ मेन्स ऑक्टोबर 2022ला विचारला होता. तर एक आहे कलम 64, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, हे योग्य आहे. 2, कलम 66, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, हे सुद्धा योग्य आहे. आणि 3, कलम 69, उपराष्ट्रपतीद्वारे घेण्यात येणारी शपथ, हे सुद्धा योग्य आहे. आणि 4, कलम 61, उपराष्ट्रपतीचा कार्यकाल, हे अयोग्य जोडी जुळलेली आहे, म्हणून पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 4, पुढीलपैकी कोणते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे वैशिष्ट्य नाही? हा प्रश्न एसओ मेन्स जुलै 2022ला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 2, उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार संसद सदस्य असला पाहिजे, हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 5, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य मे 2022ला विचारला होता. तर अ आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कामे जेव्हा ते पार पाडू शकणार नसतील तेव्हा उपराष्ट्रपती राष्ट्रपतीची कार्य पार पाडू शकतील, हे योग्य आहे. ब, राष्ट्रपती केव्हा त्यांची कर्तव्य म्हणजेच कामे पार पाडू शकणार नाहीत हे निर्धारित करणारी पद्धत संविधानाने ठरवून दिलेली नाही, तर हे विधानसुद्धा योग्य आहे. क, राष्ट्रपती केव्हा आपली कर्तव्ये पार पाडू शकणार नाहीत हे ठरवण्याचा अधिकार देखील त्यांच्या स्वतःकडे आहे, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 4 सर्व विधाने बरोबर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 6, भारताचे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारांचे नाव डॅश यांनी सुचविले पाहिजे. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य मे 2022ला विचारला होता. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, कोणतेही 20 निर्वाचन मंडळांचे सदस्य. प्रश्न 7, उपराष्ट्रपतीच्या स्थानासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2020ला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे अ, संविधानाचे कलम 63 हे उपराष्ट्रपती पदासंदर्भात आहे, तर योग्य आहे. आणि क, त्यास राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून वेतन दिले जाते, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 8, भारतातील उपराष्ट्रपती संबंधी अयोग्य विधान शोधा. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2019ला विचारला होता. तर अ, उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या व्यक्तीने वयाची 30 वर्ष पूर्ण करणे गरजेचे आहे, हे विधान चूक आहे. आणि ब, घटक राज्यांच्या कायदेमंडळांचे सदस्य ही उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार असू शकतात, हे योग्य आहे. क, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये नियुक्त सदस्य हे मतदार असतात, योग्य आहे. ड, घटक राज्यातील कायदेमंडळातील सदस्य उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकामध्ये मतदान करत नाहीत, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 9, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व 2019ला विचारला होता. तर अ आहे, मूळच्या राज्यघटनेत उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत व्हावी अशी तरतूद होती, तर हे योग्य विधान आहे. ब, 1961च्या 11व्या घटना दुरुस्तीने उपराष्ट्रपतीच्या निवडीची पद्धत बदलण्यात आली, हे विधानसुद्धा योग्य आहे. क, उपराष्ट्रपतीची निवड दोन्ही सभागृहांच्या केवळ निर्वाचित सदस्यांच्या निवड मंडळाकडून केली जाते, हे विधान चूक आहे. आणि ड, निवड मंडळ अपूर्ण होते या कारणास्तव उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 3 विधान अ ब ड बरोबर व क चूक, म्हणून पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 10, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य 2018ला विचारला होता. तर प्रश्न 1, कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपतींची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती म्हणून काम करण्याची अथवा राष्ट्रपतीची कार्य पार पाडण्याची संधी मिळते, हे विधान चूक आहे. ब, कोणत्याही कारणामुळे नव्या राष्ट्रपतींची निवडणूक घेण्यास विलंब झाल्यास नवीन राष्ट्रपतीने पदभार स्वीकृत करेपर्यंत कार्यकाळ संपलेला राष्ट्रपती त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळापेक्षा जास्त काळ पदावर राहतो, हे विधान योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य ऑप्शन आहे. प्रश्न 11, भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड करण्यासाठीच्या निर्वाचक गणामध्ये इलेक्टोरल कॉलेज डॅश समावेश होतो. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2018ला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 3, संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सर्व सदस्यांचा. प्रश्न 12, भारताच्या उपराष्ट्रपतीबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? हा प्रश्न राज्यसेवा पूर्व 2018ला विचारला होता. तर अ आहे, या पदासाठी असलेल्या निर्वाचन मंडळामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या निर्वाचित सदस्यांचा समावेश असतो. हे विधान योग्य आहे. तर ब, ते राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीमध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त काळ नाही इतक्या कालावधीसाठी राष्ट्रपती पदावर राहू शकतात. हे सुद्धा योग्य आहे. क, या पदाच्या निवडणुकीसाठी किमान 20 मतदार हे प्रस्तावक आणि 20 मतदार हे अनुमोदक असणे आवश्यक असते. तर हे विधानसुद्धा योग्य आहे. तर ते कोणते चुकीचे आहे त्यांनी असे विचारले होते, पण हे तिन्ही विधान योग्य असल्यामुळे पर्याय नंबर 4 यापैकी एकही नाही या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 13, पुढील कोणते विधान चुकीचे आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2015ला विचारला होता. तर अ, प्रत्यक्षात उपराष्ट्रपती लोकसभेचाच नामनिर्देशित असतो. ब, त्या दृष्टीने राज्यसभेला आपला अध्यक्ष निवडण्याचा अधिकार नाकारला गेला आहे. तर हे दोन्ही विधान योग्य आहे, म्हणून पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 14, पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2015ला विचारला होता. तर अ आहे, राज्य विधानसभेचा सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी उभा राहू शकत नाही. हे विधान चूक आहे. ब, राज्यसभेच्या ठरावाने जो की सदस्यांच्या साध्या बहुमताने संमत केलेला आहे, उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करता येते, त्यात लोकसभेचा काहीही सहभाग नसतो. हे विधानसुद्धा चूक आहे, म्हणून पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 15, पुढील विधानापैकी कोणते अयोग्य आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2015ला विचारला होता. तर एक आहे, आतापर्यंत 6 उपराष्ट्रपती पुढे राष्ट्रपती झाले आहेत. हे योग्य आहे. 2, केवळ एका उपराष्ट्रपतीकडे राष्ट्रपती पदाचा अधिकचा भार राहिला आहे. हे विधानावर आपण थोडा विचार करूया. 3, वरील एका व्यतिरिक्त केवळ एका उपराष्ट्रपतीकडे श्री व्ही. व्ही. गिरी राष्ट्रपती पदाचा अधिकचा तसेच नियमित पदभार राहिला आहे. हे विधानसुद्धा योग्य आहे. आणि 4, 3 उपराष्ट्रपती राष्ट्रपती न बनता उपराष्ट्रपती म्हणूनच निवृत्त झाले. हे विधान पण विचार करण्यासारखं आहे, कारण की 3 उपराष्ट्रपती राष्ट्रपती न बनता उपराष्ट्रपती म्हणून निवृत्त झाले हे विधान थोडं चूक आहे, कारण की 3 पेक्षा जास्त म्हणजे 6+ असे उपराष्ट्रपती आहेत की ते राष्ट्रपती न बनता उपराष्ट्र म्हणूनच निवृत्त झालेले आहेत. तर हे विधान पर्याय नंबर 2, एका उपराष्ट्रपतीकडे राष्ट्रपती पदाचा, 2 आणि 4 यामध्ये दोन्ही कन्फ्युजन आहेत हे ऑप्शन. तर आपण केवळ एका उपराष्ट्रपतीकडे राष्ट्रपतीचा पदाचा अधिकचा भार राहिला आहे हे विधान चूक ठरूया. तर पर्याय नंबर 2 या ऑप्शनला आपण अयोग्य ठरूया, कारण की असे दोन उपराष्ट्रपती आहेत की त्यांच्याकडे राष्ट्रपती पदाचा अधिकचा भार होता. तर एक आहे व्ही व्ही गिरी आणि दुसरे आहेत बी डी जत्ती. तर या प्रश्नाचे पूर्ण विश्लेषण आपण डिस्क्रिप्शनमध्ये बघूया. पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे अयोग्य उत्तर आहे. प्रश्न 16, योग्य क्रम लावा. भारताचे उपराष्ट्रपती हा प्रश्न एसओ मुख्य 2014ला विचारला होता. तर अ आहे मोहम्मद हमीद अन्सारी, ब कृष्णकांत, क भैरवसिंह शेखावत आणि ड के. आर. नारायण. तर योग्य क्रम लावा असे त्यांनी म्हटलेले आहे भारताचे उपराष्ट्रपती. तर ड के. आर. नारायण आणि 2 नंबर आहे ब कृष्णकांत आणि 3 आहे क भैरवसिंह शेखावत आणि 4 आहे मोहम्मद हमीद अन्सारी अ. तर पर्याय नंबर 3 ड ब क अ या प्रश्नाचे योग्य उत्तर झाले. प्रश्न 17, खालील विधानांचा विचार करा. ए आणि आर. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2013ला विचारला होता. तर विधान ए मध्ये दिलेले आहे, उपराष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती म्हणून कार्य करीत असतात तेव्हा त्यांना राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून वेतन लाभ प्राप्त होत नाहीत. कारण आर, ते राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कर्तव्य पार पाडित नसतात आणि राष्ट्रपती म्हणून वेतन लाभ घेत असतात. खालील पर्यायामधून तुमच्या उत्तरांची निवड करा. तर त्यांना योग्य उत्तर सांगायचे आहे. तर पर्याय नंबर 1, ए आणि आर दोन्हीही सत्य असून आर हे एचे बरोबर कारण आहे. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 18, पुढील कोणते विधान चुकीचे आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2013ला विचारला होता. तर एक आहे, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीतून उद्भवणाऱ्या मुद्द्याबाबत सर्वोच्च न्यायालय चौकशी करू शकते. 2, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीतून उद्भवणाऱ्या मुद्द्यासंदर्भात राष्ट्रपतीचा निर्णय अंतिम असतो. 3 आहे, उपराष्ट्रपतीची निवडणूक अग्राह्य ठरल्यास अशा घटनेपर्यंत केलेली कर्तव्ये अग्राह्य ठरत नाहीत. आणि 4 आहेत, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधी कोणत्याही बाबींचे कायद्याद्वारे विनियमन संविधानास अधीन राहून संसदेस करता येते. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 2, हे चुकीचे आहे. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीतून उद्भवणाऱ्या मुद्द्यासंदर्भात राष्ट्रपतीचा निर्णय अंतिम असतो, हे विधान चूक आहे. म्हणून पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर उपराष्ट्रपती हा टॉपिक आपला इथे संपलेला आहे आणि उद्या आपण टॉपिक नंबर 13 राष्ट्रपती यावर क्वेश्चन घेणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.